नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी आपल्याला पालकपुरी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी पालकची एक जुडी मी धुवून स्वच्छ करून देठासहित घेतलेली आहे. थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. 7 ते 8 हिरव्या मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहेत. 1 ते 1.5 इंच आलं बारीक कट करून घेतलेलं आहे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे 2 वाट्या गव्हाचे पीठ घेतलेले आहे. पांढरे तीळ 1.5 चमचा घेतलेला आहे. 1 चमचा बडीशेप घेतलेला आहे. 2 चमचे बेसन पीठ आहे. अर्धा चमचा जिरे आहेत आणि 1 चमचा धने, थोडा गरम मसाला आहे आणि चवीसाठी मीठ घेतलेलं आहे. थोडे तूप घेतलेलं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आता आपण थोडा मसाला करून घेऊ. हे अर्धा चमचा जिरे, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा धने. आता हे मिरच्या, लसूण आणि आलं हे एकत्र आपण याची भरड करून घेणार आहोत. हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. आता आपण या पालकाची आणि थोडी कोथिंबीर यांची पेस्ट करून घेऊ. हे पालकाची पानं जे आहेत ना, हे आपण असं बारीक बारीक कट करू, हातानेच असे मोडून टाकू. आता आपण हे पालक बारीक करून घेतलेले आहे, पालकाची पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण ह्यात सगळे साहित्य मिसळून घेऊ. आम्ही हे वाटलेला मसाला, हिरवी मिरची, धने, जिरे हे सगळं वाटलेलं हे याच्यामध्ये घालून घेऊ. पाव चमचा गरम मसाला, 1 ते 1.5 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा ओवा. हा आता हातावरती असा क्रश करून याच्यामध्ये घालून घेऊ. याच्यामध्ये मावेल इतकंच आपण पीठ घालणार आहोत. हे मी अगोदर अर्धे पीठ घालून घेते. आपली पुरी खुसखुशीत व्हावी म्हणून आपण हे बेसन पीठ 2 चमचे बेसन पीठ घालणार आहोत. चवीपुरते मीठ घालू. पुरी आपली खुसखुशीत व्हावी म्हणून मी 1 चमचा तूप घालते. आता हे पीठ आपण मळून घेऊ.
आपले पीठ थोडे सैल वाटते म्हणून अजून थोडे पीठ घालून घेऊ. पीठ असं थोडं थोडं घालूनच मळायचं आहे. हे आपले पीठ आता मळून झालेले आहे अशा पद्धतीने. आता आपण थोडं वरून तेल लावूया. एक 5 मिनिट आपण हे पीठ आपले असे झाकून ठेवू. 1.5 वाटी पीठ घेतले होते, त्यातले एवढं पीठ शिल्लक राहिलेले आहे. 5 मिनिट झाले आहेत. या पुऱ्या मी चपातीप्रमाणे लाटून याचे वाटीने पुऱ्या करणार आहे, त्यामुळे मी हे मोठे मोठे गोळे घेतले. पोळपाटाला थोडं तेल लावून घेऊ. या वाटीच्या मापाने मी या पुऱ्या काढणार आहे. तेल मी गरम करायला ठेवलं होतं. तेल आपले गरम झालेले आहे. आता आपण पुऱ्या तळून घेऊ.
अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या तळून घेते. अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. पुऱ्या आपल्या एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत, अजिबात तेल राहिलेलं नाही आहे पुऱ्यामध्ये. पहा, एकदम खुसखुशीत पुऱ्या झालेल्या आहेत, आज सुद्धा तेल नाही आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.